नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. बघू शकता इथे तुम्ही छानशी अशी चिकन बिर्याणी आपली तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण किचनमध्ये जाऊया आणि बिर्याणी कशी बनवले ते आपण पाहूयात. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल येते बेलला प्रेस करा. चला तर मग आता आपण जाऊया किचनमध्ये. पाहू शकता तुम्ही इथे हा बासमती तांदूळ आहे. हा सुट्टा जुना बासमती तांदूळ मी इथे घेतलेला आहे. अर्धा किलो चिकन आहे, त्यामुळे इथे अर्धा किलो मी तांदूळ घेणार आहे.
आपल्याला आता हे तांदूळ चांगले तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे स्वच्छ असे तांदूळ धुवून झालेले आहेत. पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण थोडा वेळ हे साईडला ठेवूया. त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. कसं पाण्यामध्ये थोडं भिजत घातले ना तांदूळ की ते मऊ लुसलुशीत होतात शिजल्यावरती. पाहू शकता इथे मी पाचशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. आपण हा यामध्ये ना थोडंसं तेल घालूया. तेल घातलं म्हणजे कसं ते जरा मसाले ना चिटकतात एकमेकांना आणि चांगले मुरतात चिकनला, ते मग चिकनच्या अंगाला पूर्ण ते मसाले असे चिटकून बसतात, तर आपलं चिकन चांगलं मॅरिनेट होतं. त्यासाठी इथे आपण थोडं तेल घेतलेलं आहे. आता हे पूर्ण चिकन असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे असं कालवून घ्यायचं आहे मिक्स. शक्यतो हातानेच करा, हाताने केलं ना की ते चांगलं असं मिक्स होतं आणि सगळ्या चिकनला लागतात मसाले, म्हणून हाताने मिक्स करायचे चमच्यापेक्षा. आता आपण ना इथे बघा बघू शकता चांगलं असे एकजीव करून घेतलेलं आहे, मसाले सगळं पूर्ण लावून घेतलेलं आहे चिकनला. आता आपण चिकन अर्धा ते एक तासासाठी मॅरिनेट करायला ठेवूया. हे बघा इथे असं आता आपण ठेवून देऊया. हे बघा इथे अर्धा चिकन मी घेतलेलं आहे ना, अर्धा किलो चिकन, तर आपल्याला त्याची बिर्याणी करायची आहे नाही का. त्यासाठी इथे मी चार चमचे दही घेतलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला थोडा कोथिंबीर घालायचा आहे आणि हिरव्या मिरच्या आणि थोडी पुदिनाची पानं. तर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मीठ मसाले मी आधीच घातले होते. हे बघा हे सर्व असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण मिक्स करून साईडला ठेवलो ठेवून देऊया. केवड्याचे आपल्याला ना दोन तीन थेंब टाकायचे आहेत. हे बघा सुगंध एकदम छान येतो. हे असं मिक्स करून घ्यायचं.
आता आपण हे साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण आता तांदळासाठी पाणी गरम करूया. हे बघा, इथे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे तेजपत्ता घालायचा आहे, मोठी वेलची, मसाला वेलची, स्टार फूल, दोन तीन काळी मिरी आणि दोन तीन आपल्या लवंग, शहाजिरं आणि जिरं. आता या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. पाण्यामध्ये मीठ जरा जास्तच घालूया आपण, कारण नंतर आपल्याला ते गाळून घ्यायचं असतात ना तांदूळ, म्हणून इथे दीड चमचा मी मीठ घातलेलं आहे. थोडंसं आपण तूप घालूया, थोडं म्हणजे कसं तांदूळ आपले चिटकणार नाही एकमेकांना. इथे आपण ना थोडं अर्ध लिंबू पिळूया, म्हणजे कसं तांदूळ आपले ना एकदम असे चांगले छान असे व्हाईट पण दिसतील आणि एकदम असे मोकळे होतील आणि त्या तांदळाला ना अशी शायनिंग येते लिंबामुळे. थोडी पाण्याला उकळी काढून घेऊया आणि मग आपण आपले धुतलेले तांदूळ त्यामध्ये घालूया. हे बघा, इथे पाण्याला बघा चांगली अशी उकळी आलेली आहे. थोडा गॅस कमी करते, नाही तर उगाच हातावर यायचं. माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी माझी पूर्ण बघत जा आणि स्किप करू नका. आणि रेसिपी कशी वाटते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपल्याला हे तांदूळ ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला शिजून घ्यायचे आहेत, चांगले या पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. आता बघा, हे जे खडे मसाले घातलेले आहेत ना, जर तुम्हाला ते आता काढून घ्यायचे असले तर तुम्ही काढून घेऊ शकता आणि ठेवायचे असले तर ठेवू शकता, कारण तसंही पाणी उकळतं त्यावेळेला त्याचा जो फ्लेवर असतो तो पाण्यामध्ये उतरलेला असतो. हे बघा, आता आपले तिकडे तांदूळ शिजेपर्यंत आपण इकडे ना ग्रेव्ही करून घेऊया. ते बघू शकता तुम्ही, मोठा एक चमचा मी तेल घेतलेला आहे. हे बघा, बिर्याणी म्हटलं की जरा तेल जास्तच येतं. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. तूप तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. इथे थोडं तूप घालते. हे बघा, इथे मी थोडं शहाजिरं आणि आपलं साधं जिरं घेतलेले आहे. इथे पाहू शकता काळी मिरी घेतलेले आहेत सात आठ, एक छोटी मसाला वेलची आणि हे थोडे जावित्रीचे तुकडे आहेत, लवंग आहे दोन ते तीन, एक स्टार फूल आणि हे बघा दालचिनी आणि आपला आहे तेजपत्ता. तुमचं चिकन किती आहे त्यावर तुम्ही मसाले घेऊ शकता. आता इथे मी कसं अर्धा किलोच आहे ना आमचं चिकन, त्यामुळे मी इथे एवढे खडे मसाले घेतलेले आहेत. तर आता आपलं बघा पाहू शकता तुम्ही इथे आपलं तेल पण चांगलं तापलेलं आहे. तर आपण यामध्ये खडे मसाले घालतो. इथे मी गॅस कमी करते, नाहीतर लवंग अंगावरती उडू शकते, म्हणून जरा लांब व्हायचं.
खडे मसाले टाकून झालेत. आपण इथे कांदा टाकूया. कांदा मी एक मोठा असा कांदा घेतलेला आहे, तो ना असा लांब याच्यामध्ये कट करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, आता हा कांदा आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हे बघा, आपला तांदूळ बघूया आपण कुठपर्यंत शिजलाय तो. हे बघा, अजून वेळ आहे, अजून अर्धा पण नाही तो शिजलेला आहे. अजून आपण ना पाच ते सात मिनिट चांगला शिजून घेऊया. बघा, कांदा चांगला आपला अर्धा झालेला आहे. आता आपण यामध्ये घालतोय टोमॅटो. टोमॅटो पण एक मोठा टोमॅटो मी चिरून घेतला आहे लांब आकारामध्ये. तुम्हाला जर टोमॅटो नसेल पाहिजे बिर्याणीमध्ये तर तुम्ही स्किप करू शकता, टोमॅटो नका टाकू, कारण आपण दही तर लावलेलंच असतं ना चिकनला, मग काही कसं आंबटपणा पण येऊ शकतो. इथे ही काश्मीरी पावडर आहे, कलरसाठी घेतलेली आहे एक चमचा. आणि पाहू शकता हे धने पावडर आहे. धने पावडर मी घरीच बनवत असते, कारण कशी ताजी ताजी धने पावडरचा फ्लेवर वेगळाच असतो. जिरे पावडर पण मी घरीच बनवत असते. शक्यतो बिर्याणीमध्ये हळद टाकत नाही, पण मी इथे थोडी हळद घेते. हा आहे बिर्याणी मसाला, तो पण इथे मी थोडा ठेवते, टाकते आणि थोडा साईडला ठेवते. इथे थोडासा कोथिंबीर घेते आणि थोडासा पुदिना, थोडासा मी इथे कोथिंबीर घालते. पुदिनाचे पानं, हे बघा, थोडं पुदिनाचे पानं म्हणजे कसं म्हणजे कसं या भातामध्ये पण ना पुदिना कोथिंबीरचा फ्लेवर येईल नाही का. हे बघा, इथे आपला भात पण आता होत आला आहे, पाहू शकता साठ टक्के तर झाला, आता वीस टक्के बाकी आहे. हे बघा, इथे आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मॅरिनेट केलेलं चिकन. हे बघा, चिकन तुम्ही जेवढं मॅरिनेट करायला ठेवाल तेवढं चांगलं लागतं. हे बघा, हे बघा, आता सर्व असं चिकन आपण इथे मिक्स करून घेऊया. हे बघा, पाहू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि मी बनवले त्या पद्धतीमध्ये तुम्ही ना बिर्याणी नक्कीच करून बघा, एकदम टेस्टी लागते. खास हा व्हिडिओ ज्यांना बिर्याणी येत नाही त्यांच्यासाठी. हे बघा, इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी तुम्ही घाला, कसुरी मेथीने पण छान फ्लेवर येतो. आणि हे बघा, इथे पाहू शकता चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं, त्यात पाणी घेतले कारण मसाले होते ना, मग ते मसाल्यांचं पाणी टाकून न नेता आपण ह्यामध्ये टाकायचं चिकनमध्ये. आणि आपल्याकडे जर समज पाहुणे येणार असतील तर काय करायचं, आदल्या दिवशी चिकन आणायचं आणि मॅरिनेट करून ठेवायचं आणि झटकीपट बिर्याणी तयार होते दुसऱ्या दिवशी. काही जास्त आपला वेळ पण वाचतो आणि आपली दगदग पण होत नाही, घाई होत नाही. त्यामुळे आदल्या दिवशी चिकन आणून मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्लेवर पण छान येतो. हां, असं मीडियम गॅसवरती आपण वीस ते पंचवीस मिनिट जरा शिजून घेऊया. हे बघा इथे आपला भात पण असा छानसा बघा, हे बघा शिजल्या गेलेला आहे. हे बघा, हे बघा शिजल्या गेला आहे, नव्वद टक्के शिजल्या गेला आहे. आता आपण हा गाळून घेऊया. मागचा तो खरकटा दिसतोय गॅस
ते मग ब्लर दिसणार थोडं.
नाही तू हां इकडेच आहे ले, हां हां असं पकड. हां हे बघा इथे आपला भात झालेला आहे. आपण आता गाळून घेतोय. हा बघा इथे अशा प्रकारे आता सर्व भात आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा इथे आपलं चिकन अर्ध होत आलेलं आहे. अजून दहा मिनिट आपण शिजून घेऊया. हे बघा पाहू शकता इथे आपलं चिकन झालेलं आहे. आता आपण काय करूया, ह्यामध्येच आपण भात अर्धा भात यामध्येच टाकून घेऊया. ही ही पुदिन्याची पानं आहेत हा, ही थोडीशी आपण पुदिन्याची पानं इथे घालतोय. थोडा कोथिंबीर, थोडा बिर्याणी मसाला ठेवला होता ना तो घालायचा. त्यानंतर आपण इथे हे बघ हा तळलेला कांदा होता, तळलेला कांदा साईडला ठेवला होता तळून. आता ह्यावरती परत आपल्याला उरलेला थोडासा भात घालायचा आहे. हे बघा बघा थोडा परत थोडासा इथे, ह्याला बिरिस्ता बोलतात तळलेल्या कांद्याला ना, थोडा कोथिंबीर, केवडा आहे ना त्याचा फक्त एक दोन थेंब आपल्याला इथे घ्यायचा आहे, जास्त नाही. बघा इथे आपण ते तांदूळ शिजवले होते नाही का, ते पाणी थोडंसं साईडला काढून ठेवलं होतं. आपल्याला वरून थोडंसं यावरती हे पाणी घालायचं आहे, म्हणजे थोडंसं मऊपणा येईल नाही का आपल्या याला. आता इथे घातलेलं आहे. आता आपण काय करूया, इथे थोडं तूप घालूया, एक दोन चमचा. जर तुमचे बिर्याणीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. हे बघा, इथे पाहू शकता मी कांद्याबरोबर इथे काजू पण तळून घेतले होते. आपल्याला काजू पण इथे असे लावून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्हाला आवडत असतील काजू तर तुम्ही काजू घाला. इथे होते माझ्याकडे म्हणून मी इथे काजू घेतलेले आहेत. हे बघा, चला मग आता काय करूया आपण, आता याच्यावरती असं झाकण ठेवूया. तुमच्याकडे ॲल्युमिनियम फॉईल असेल तर तुम्ही ती पण ठेवू शकता, लावू शकता. हे बघा, इथे मी वरवंटा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हा एक लोखंडी आमच्याकडे खलबत्ता आहे तो पण ठेवला आहे. बघा, आता मस्तपैकी पाच ते दहा मिनिट याला मंद याच्यावरती होऊन द्यायचं. हे बघा, दम देऊया आपण असा दम. चला तर मग आता आपली बिर्याणी कितपत झाली आहे बघूया. मला असं वाटतं ती झाली आहे. थांबा, वाव, बघू शकता, हे बघा झाली आहे ती. आपण आता इथे गॅस बंद करूया. बघूया आपली बिर्याणी. बघा कशी मस्त झाली आहे नाही का. हे बघा, बघा कशी मोकळी मोकळी झाली आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, हे बघा, इथे पाहू शकता आपली सुंदर अशी छान आणि सुटसुटीत अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे, कमी वेळेत कमी खर्चामध्ये. आणि इथे बघा त्या जोडीला इथे घेतलेलं आहे आपण छान असं रायता. आणि कशी वाटली रेसिपी ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला कंजूसगिरी करू नका. धन्यवाद.